आमदारकीस तीन वेळा निवडून येऊन विजयाची हॅट्रिक करणारे इंदापूरचे लोकप्रिय व कर्तबगार आमदार दत्तात्रय भरणे यांच्या शपथविधीसाठी इंदापूर येथून प्रमुख कार्यकर्ते नागपूर येथे रवाना झाले. त्यामुळे इंदापूर तालुक्यात उत्साहाचे वातावरण आहे. आमदार दत्तात्रय भरणे यांना मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री पद मिळणार असल्याचे स्पष्ट संकेत पक्षश्रेष्ठीने दिले असल्याची माहितीस तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे, कार्याध्यक्ष अतुल झगडे यांनी दुजोरा दिला असून सर्व प्रमुख नेते व कार्यकर्ते नागपूर येथे पोहोचले आहेत. राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा दत्तात्रय भरणे यांनी सलग तीन वेळा पराभव करून आमदार भरणे हे राजकारणातील जायंट किलर ठरले. प्रभावी जनसंपर्क, तालुक्याच्या विकासासाठी आणलेला सहा हजार कोटीहून जास्त निधी, विकास कामाचा लावलेला धडाका, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलेल्या सर्व शासकीय योजना, बेरजेचे राजकारण तसेच विनम्र, अभ्यासू व मनमिळाऊ स्वभाव यामुळे जनतेने त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा निवडून दिले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.